Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असं गावठी पद्धतीने सुक्कं chicken कसं करायचं ते पाहणार आहोत. मी अगदी सोप्या पद्धतीने करते आणि तेवढेच ते टेस्टी होतं. अगदी तुम्ही बोटं चाटून खातान एवढं छान ते बनतं. तर इथे आपण chicken घेतलेलं आहे, हे एक किलो chicken आहे आणि आता आपण ते फोडणी करून घेऊयात. जसं की आपण कांदा, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ त्याचप्रमाणे अशी ही फोडणी करून घ्यायची. तर कांदा छान परतलाय, आपण त्यात एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आणि ती छान अशी फ्राय करून घ्यायची आहे तेलात. जेवढा आपण फ्राय करू त्यामुळे त्याचा कच्चापणा निघून जातो आणि आपलं चिकनही छान शे त्यात हे होतं मॅरिनेशन. तर आता आपण इथे एक चमचा हळद टाकून घेऊयात आणि तेही छान असं तेलात मिक्स करून घेऊया हळद. आणि आपलं जे chicken स्वच्छ धुवून घेतलेलं chicken आहे ते आपण या कुकरमध्ये घालून घेऊयात. Chicken सर्व घालून घेतल्यावर छान असं ते परतून घ्यायचं आहे. आपण जेवढं chicken परतू मस्त असं चिकनला ते हळद आणि मीठ आणि जे आपण आलं लसूण टाकले ते छान असं लागलं जातं आणि मस्त असं चिकनला त्याचंच पाणी सुटायला तयार सुरुवात होते. तिथं छान असं आपण मंद आचेवर chicken हे सर्व असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर असा सगळीकडे व्यवस्थित हळदीचा लागलाय. ह्यात आता आपण मीठ टाकून घेऊयात. शिजतानाच आपण हळद आणि मीठ व्यवस्थित टाकायचं आहे, म्हणजे चिकनचा जो आपला रस्सा किंवा सुक्कं ते छान होतं. जर आपण कमी टाकलं तर ते एवढं व्यवस्थित चव लागत नाही, त्यामुळे प्रॉपर असं आपण जेव्हा chicken फोडणी देतो तेव्हाच ते छान असं मीठ आणि हळद टाकून घ्यायची, म्हणजे चिकनला छान असं ते लागतं. तर इथे आपण दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात. इथे आता आपलं chicken शिजलेलं आहे, आपण ते बाजूला काढून घेतले. एका कढईमध्ये इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट. ही खूप सोपी पद्धत आहे आणि इतकं छान लागतं ते. इथे मी अशी भरपूर अशी कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे आणि ती छान तेलात परतून घ्यायची. आपण जेवढा मसाला परतू तेवढं छान असं आपलं इथं chicken तयार होतं. अगदीच कुठले जास्त मसाले न वापरता अगदी घरगुती पद्धतीत हे sukka chicken केलेलं आहे आणि कमी मसाल्यांमध्येच हे chicken खूप छान लागतं. तुम्ही जेवढे मसाले टाकाल तेवढं चिकनची टेस्ट एवढी लागत नाही, त्याऐवजी त्या मसाल्यांचीच टेस्ट लागते. तर इथे आपण एक चमचा वाटलेला मसाला टाकलेला आहे, नाही टाकला तरी चालतो. आता तेही छान आपण असं तेलात परतून घ्यायचं आहे, छान असं त्याला तेल सुटून द्यायचं आहे.
आणि छान असं ते परतून परतून घ्यायचे, म्हणजे त्यातला जो तेल सुटायला सुरुवात होते आणि आपल्या भाजीची टेस्टही वाढते. तिथे आपण एक चमचा हळद टाकली आहे, दोन चमचे आपण कश्मीरी लाल मिर्च टाकून घेतली आहे आणि दोन चमचे आपला घरगुती काळा मसाला तो घालून घ्यायचा आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आणि हेही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या मसाल्याला कलर आलेला आहे आणि तेलही छान सुटलंय त्याला. पाहू शकता मस्त असा आपलं मसाला दिसतोय आणि अगदी कमी मसाल्यातच chicken fry छान लागते. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. छान असं मंद आचेवर ह्या मसाल्यामध्ये आपण हे chicken छान असं कोट करून घ्यायचंय. सर्व मसाल्यांचा फ्लेवर चिकनमध्ये उतरला पाहिजे. तिथे पाहू शकता मस्त असं आपल्या चिकनला कलर आलेला आहे. ते छान परतून घ्यायचंय. इथे मी एक चमचा चिकन मसाला टाकला, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. असंही आपल्या घरगुती मसाल्यात छान होतं, कारण की आपण मसाला बनवताना सर्व गरम मसाला हे वापरलेला असतो, त्यामुळे एक्स्ट्रा मसाल्यांची एवढी काही गरज नसते. ते इथे पाहू शकता मस्त असं आपल्या चिकनला कलर आलाय आणि दिसायलाही छान दिसते. इथे मी शेजारीच गॅसवर रस्सा बनवला आहे आणि त्याच्यावरची थोडीशी तरी मी ह्यात टाकली आहे. तुम्ही त्यातला रस्साही टाकू शकता. अशा पद्धतीने एकदा चिकन सुक्कं नक्की करा आणि खूप छान लागतं. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, अगदी तुम्ही बोटं चाटून खातान, एक चपातीऐवजी तुम्ही दोन चपाती खातान, इतकं छान हे chicken होतं. नक्की बनवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे पाहू शकता मस्त असं आपलं chicken परतून झाले, मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे आणि तुम्ही कलर पाहू शकता, खूप छान कलर आलाय. आता भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ती परत असं आपण ते परतून घेऊया. खूप अगदी मसाले वापरले तर आपली जी ओरिजिनल चिकनची टेस्ट असते ती निघून जाते, त्यामुळे कमी मसाल्यांमध्येही इतकं सुंदर chicken होतं. ते पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि खाण्यासाठी आपलं chicken तयार आहे. पाहू शकता मस्त असं दिसते, मस्त असा रस्सा, sukka chicken, भाकरी. कसा वाटला आजचा बेत? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.